नमस्कार महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींनो, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या अनुषंगाने सर्व व्यवस्थापनाच्या स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय, खाजगी, अनुदानित, अंशतः अनुदानित इत्यादी नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे, त्या अनुषंगाने शाळांमधील संरचनात्मक बदल करणे आणि संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करणे या संदर्भात एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मंत्रालयातून एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय पारित झालेला आहे. काय आहे सविस्तर जाणून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा, महत्त्वाचा व्हिडिओ आहे, एकमेकाला शेअर करा, आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर बंधूंनो, राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळातील बालकांचा आर टी ॲक्ट दोन हजार नऊच्या अनुषंगाने व्यवस्थापनातील शाळा त्यानुसार अठ्ठावीस आठ दोन हजार पंधरा निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार सदर शासन निर्णय आठ जानेवारी दोन हजार सोळा, दोन जुलै दोन हजार सोळा आणि एक एक दोन हजार अठराच्या निर्णयानुसार आवश्यक त्या सुधारणा करण्यात आलेल्या आहेत संच मान्यतेच्या संबंधाने. तर काय सुधारणा झालेल्या आहेत या शासन निर्णयामध्ये पाहूया की उपरोक्त पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामधील सुधारित निर्देश याप्रमाणे आहेत. माध्यमिक शाळा मुख्याध्यापक पदासाठी तरतूद आहे की पै एक ते पाच ते इयत्ता दहावीपर्यंत किमान विद्यार्थी शंभरावर एक मुख्याध्यापक असेल, पदसंख्या एक आणि पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी ती संख्या नव्वदवर सुद्धा केलेली आहे. तसेच इयत्ता पहिली ते पाचवी म्हणजे पहिली एक ते एक आणि पाच इयत्ते बारावीपर्यंत आणि आठवी ते इयत्ता दहावी आणि आठवी ते इयत्ता बारावी अशा संयुक्त लोकांसाठी शंभर विद्यार्थ्यांवर एक मुख्याध्यापकाची तरतूद केलेली आहे. उक्त तक्त्यामधील निकषानुसार मुख्याध्यापकाची पदं अतिरिक्त ठरत असल्यास त्यांना त्या त्या व्यवस्थापनाच्या अन्य शाळांमध्ये मुख्याध्यापक पदावर समायोजित करावे. अशा समायोजनानंतर तरी पण त्याच व्यवस्थापनाच्या कार्यशाळेत मुख्याध्यापक पद अतिरिक्त ठरत असल्यास मुख्याध्यापकांना त्यांच्या कार्यात कार्यरत ठिकाणी सेवानिवृत्त होईपर्यंत पटसंख्येत वाढ होईपर्यंत कायम ठेवावे. सदर मुख्याध्यापकांच्या सेवानिवृत्ती अथवा अन्य तत्सम कारणांनी पद रिक्त झाल्यानंतर सदर शाळेत सुधारित निकषाप्रमाणे पटसंख्येअभावी मुख्याध्यापकाचे पद देय होत नसल्यास सदर पद व्यपगत करावे, असा हा शासन निर्णय आहे. सर्वसाधारणमध्ये शिक्षकांची पदे पायाभूत पदाच्या मर्यादित मंजूर करण्यात येतील आणि पायाभूत पदापेक्षा वाढीव होणाऱ्या शिक्षकांच्या पदाच्या बाबतीत शासनाची मंजुरी आवश्यक असेल पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या अन्वये संच मान्यता केल्यानंतर. तर अशा प्रकारे हा सुधारित जी आर आहे. तुम्ही या जी आर या जी आरची लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉ बॉक्समध्ये देतो, व्यवस्थित वाचून घ्या. काही शंका असल्यास कॉमेंट्स करून नक्की लिहा. सर्वांना फायद्याचा असेल तर एकमेकाला शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. Thank you.